महाराष्ट्रामध्ये त्रिभाषा सूत्र लागू करणारच असे वक्तव्य मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केल्यानंतर काल झालेल्या मीरा रोडच्या सभेमध्ये राज ठाकरे यांनी फडणवीस यांना आव्हान दिले. तुम्ही हिंदी सक्ती करून दाखवाच, आम्ही दुकाने काय शाळाही बंद करू असे राज ठाकरे यांनी इशारा दिला. यावरून मंत्री नितेश राणे यांनी पलटवार केला आहे. राणे म्हणाले की शाळा बंद करण्यापेक्षा मदरसे बंद करून दाखवा, तिथे दहशतवादी घडण्याचे काम होते. बुलढाण्यात एका मदरशात यमनचे नागरिक सापडले. असंख्य मदरशांमध्ये जिलेटिन काड्या सापडतात. मग हिंदू समाजात भांडणे लावण्यापेक्षा आमच्या शाळा बंद करण्यापेक्षा मदरसे बंद करून टाका असे आवाहन राणे यांनी राज यांना दिले. यानंतर मनसे नेते संदीप देशपांडे यांनी यावर प्रत्युत्तर दिले आहे. पहा त्या संदर्भातला व्हिडिओ.
माझं म्हणणं आहे की शाळा बंद करण्यापेक्षा मदरसे बंद करून टाका ना, बंद करून टाका मदरसे, कारण त्याच्यामध्ये आतंकवादी घडवण्याशिवाय काहीच होत नाही. अहो, बुलढाण्यामध्ये एका मदरशामध्ये यमनचे नागरिक लपलेले, यमनचे. असंख्य मदरसांमध्ये तिथे जिलेटिनच्या काड्या सापडतात, तलवारी सापडतात. मग हिंदू समाजाच्या मध्ये भांडणं लावण्यापेक्षा, आमच्या शाळा बंद करण्यापेक्षा मदरसे बंद करून टाका ना.
मला नितेश राणेंना एक प्रश्न विचारायचा आहे. सगळं जर आम्हीच करायचं असेल तर नितेश राणे सरकारमध्ये बसून काय फक्त पंखा हलवणार का?